Smart Ahmednagar news.
Akole Sugaon घटनेत मृत झालेल्या एस.डी.आर.एफ जवानांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदत देण्यात येणार असल्याची माहिती महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. प्रवरा नदीपात्रात मृत झालेल्या तरुणांचा मृतदेह शोधण्यासाठी स्थानिक प्रशासनाने एस.डी.आर.एफच्या पथकाला पाचारण केले होते. सुगाव येथे पथक दाखल झाल्यानंतर त्यांनी शोधकार्य सुरू केले. मात्र पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने या पथकातील PSI Prakash Nana Shinde, constable Rahul Gopichand Pawara, Vaibhav Sunil Wagh यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेनं प्रशासन हादरले. ग्रामस्थांच्या मदतीने या तीन जवानांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. यापैकी पंकज पंढरीनाथ पवार, अशोक हिम्मतराव पवार यांना पुढील उपचाराकरिता स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेचे वृत्त समजल्यानंतर पालकमंत्री नामदार विखे पाटील यांनी महसूल आणि पोलीस प्रशासनास सूचना देऊन मृत जवानांच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना दिल्या. दुपारी स्वतः पालकमंत्री विखे पाटील, आमदार वैभव पिचड, राज्याच्या पोलीस महासंचालिका रश्मी शुक्ला, विशेष पोलीस महानिरीक्षक बीजी शेखर, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह महसूल व प्रशासनातील अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या सर्व मृत जवानांच्या पार्थिवावर मंत्री विखे पाटील आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. पोलीस पथकाने शोध आणि बंदुकीची सलामी देऊन मृतदेह त्यांच्या गावी रवाना करण्यात आले. याप्रसंगी जवानाचे नातेवाईक आणि त्याच्या सहकाऱ्यांना भावना आवरणे अवघड झाले होते. या सर्वांना मंत्री विखे पाटील यांनी दिलासा दिला. या सर्व जवानांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदत करण्यात येणार असल्याची माहिती नामदार विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असून सर्व मृतदेह नातेवाईकांकडे रवाना करण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. पाण्यामध्ये बुडालेल्या अन्य दोन व्यक्तींचा तपास करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्यात येणार असून धरणातून पाण्याचा प्रवाहही आता बंद करण्यात आला आहे. याच कारणासाठी युवकांनी केलेल्या रास्ता रोको आंदोलनासही मंत्री नामदार विखे पाटील यांनी भेट दिली. घटना घडल्यानंतर पाण्याचा प्रवाह कमी करण्याच्या सूचना आपण यापूर्वीच दिल्या होत्या, परंतु आंदोलकांच्या भावना लक्षात घेऊन संपूर्ण प्रवाह बंद करण्याच्या सूचना जलसंपदा विभागाला त्यांनी दिल्या.